नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल successful future begins मध्ये. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण 5 सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिनानिमित्त अतिशय सुंदर आणि सोपे मराठी भाषण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शिक्षक हे आपल्याला देवाने दिलेली सर्वोत्तम देणगी आहे, अनमोल देणगी आहे. शिक्षक हे आपल्या जीवनाला एक नवा आकार देत असतात, आपल्या जीवनाला एक नवी दिशा देत असतात. त्यांच्यामुळे आपण समाजात ताटमानाने जगू शकतो. ते आपल्याला शिक्षा देत असतात. शिक्षकांमुळे सिकंदर, चंद्रगुप्त मौर्य, फुले शाहू आंबेडकर छत्रपती घडत असतात आणि त्याचमुळे शिक्षकांचे स्थान आपल्या देशात सर्वोच्च, सर्वात मोठे मानले जाते आणि मानायला गेले बी पाहिजे, कारण शिक्षकांमुळे आपल्या समाजाला एक नवी दिशा मिळते. एक चहावाल्याला वाटतो की सगळेच लोक माझ्या दुकानात येऊन चहा प्यायला पाहिजे. एक शेतकऱ्याला वाटतो की माझ्या मालाला सर्वात जास्त भाव मिळाला पाहिजे. एक उद्योग करणाऱ्या व्यक्तीला वाटतो की सगळे कस्टमर माझ्याच कंपनीमध्ये यायला पाहिजे. एका दारूवाल्याला वाटतो की 24 तास लोक माझ्या दुकानात येऊन, माझ्या बारमध्ये येऊन दारू प्यायला पाहिजे. परंतु एका शिक्षकालाच वाटतो की माझ्यामुळे संपूर्ण समाज सुशिक्षित व्हायला पाहिजे. खडू आणि छडी ह्या दोन साधनांचा वापर करून देशाची उज्ज्वल पिढी घडवण्याचं मोलाचं कार्य हे शिक्षक करत असतात. शिक्षक ह्या शब्दात खूप मोठा अर्थ लपलेला आहे. शी म्हणजे शिस्त, क्ष म्हणजे क्षमा आणि क म्हणजे कर्तव्य. शिस्त, क्षमा आणि कर्तव्य म्हणजे शिक्षक. आपण न विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, अनंत संकटींवर मात करण्याची युक्ती म्हणजे शिक्षक. जोत पेटण्यासाठी समईत वात हवी, चांदणं बघण्यासाठी आकाशात रात हवी आणि ध्येय गाठण्यासाठी आम्हाला शिक्षकांची साथ हवी. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्त आज संपूर्ण देशभर शिक्षक दिन साजरा केला जातो. शिक्षक हे आपल्या भावी पिढीला घडवणारे शिल्पकार असतात. ज्ञानाच्या प्रकाशाने आपल्या जीवनातील अंधार नाहीसा करणारे शिक्षकच असतात. जीवनात कितीही कठीण प्रसंग आले, त्याला सामोरे जाण्याचे बळ हे शिक्षकच देत असतात. आपल्यातील अपूर्णाला ते पूर्ण करत असतात. ते जरी आपल्याला रागवत असले तरी कौतुकांची थाप देणारे शिक्षकच असतात.
आपल्यातील कलागुण ओळखून आपल्याला उत्कृष्ट बनवण्यासाठी मार्गदर्शन करणारे शिक्षकच असतात. आपल्या आयुष्याला, आपल्या आयुष्याच्या कोऱ्या कागदांवर सुरेख नक्षी करून आपल्या कागदाला, आपल्या आयुष्याच्या कागदाला सुंदर सजवतात. शिक्षकांचा सहवास जणू काही रखरखत्या उन्हीत छाया देणारी सावली. शिक्षकामुळे आपल्या जीवनाचा खरा अर्थ आपल्याला कळत असतात आणि आपल्या जीवनाला खरा अर्थ देणारे शिक्षकच असतात. आज आपल्याला कुठल्याही प्रश्नांचं उत्तर हवं असलं तर आपण पटकन टेक्नॉलॉजीचा उपयोग करतो आणि गुगल, यूट्यूबवर सर्च मारतो. आपल्याला असं वाटतं की आता आपल्याला शिक्षकांची गरज नाही. टेक्नॉलॉजीचा वापर करणं हे चुकीची गोष्ट नाही, पण ह्या भ्रममध्ये राहणं की आपल्याला शिक्षकांची गरज नाही हे गोष्ट सर्वात चुकीची गोष्ट आहे. शिक्षकांच्या वर्गात बसून हातावर छड्या खाऊन जो व्यक्ती शिकत असतो त्याला जीवनात कोणीही हरू शकत नाही, कोणीही त्याला परास्त करू शकत नाही. शिक्षकांनी जे आपल्याला वर्गात शिकवलं असते ते आपण कधीही विसरत नाही. राहायचं कसं, बोलायचं कसं, जीवनाला सुंदररित्या जगायचं कसं, हे सर्व शिक्षक आपल्या एका वर्गात, एका परेडमध्ये शिकून जातात. ते आपल्याला कधीच ऑनलाईन इंटरनेटवर मिळू शकणार नाही. इंटरनेटवर जगातील कितीही ज्ञान असलं, कितीही व्हिडिओ आले, कितीही यूट्यूबवर व्हिडिओ आपण बघितले, कितीही आर्टिकल वाचले, तरी जे ज्ञान शिक्षक आपल्याला वर्गात बसून देत असतात ते आपल्याला कुठंच मिळणार नाही आणि मिळूही शकत नाही. माझ्या सर्व शिक्षक लोकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy Teachers Day.